काय सांगाल आज पुरंदरच्या दौऱ्यावरती आलेला हा जिल्हा परिषद निवडणूकची देखील घोषणा झालेली आहे कशा पद्धतीचं आहे काळात नियोजन असून हे बघा भागा ग्रामीण भागामधल्या पंचायत आणि जिल्हा परिषदामध्ये ओबीसीने एकत्र आलं पाहिजे आणि इथल्या प्रस्थापितांना मातीत गाडलं पाहिजे कारण मातीत जर तुम्ही नाही गाडलं तर तुम्हाला यांनी पुण्यातनं बेदखल केलं आहे पिंपरी चिंचवडमधनं बेदखल केलं आहे मुंबईतनं बेदखल केलं आहे मूळ ओबीसीनं जागा व्हा आणि ओबीसीचा जो उमेदवार आहे त्याला मतदान करा आज मी विरमध्ये आलो आहे इथं मस्कोबाला मी दर्शन घेतलंय मी इथं मेंढपाळांच्या देवताला भेटायला आलोय इथल्या पशुपालकांच्या इथल्या भटक्यांच्या इथल्या बलुत्या आलोत्याच्या गावगाड्यातला जो शोषित आहे वंचित आहे पीडित आहे जो माझ्या नाथ मस्कोबाला येऊन कौल लावतो त्या नाथ मस्कोबाला कौल लावायला आलो आहे की इथल्या राज्यकर्त्यांना थोडीशी सुबुद्धी दे इथलं राज्यकारणातली मान सन्मानाची पदं इज्जतीची पदं कुटुंबाच्या पलीकडं या गावगाड्यातल्या सगळ्या बलुतेदारांना आलोतेदारांना पण सामावून घ्या कारखाने तुमच्याच तुमच्याच घरात घरात नका नका तर तुम्ही या गावगाड्यातल्या बहुसंख्य लोकांचं प्रतिनिधित्व ज्या ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून मिळतंय त्यांना ओबीसीची तिकीट द्या हे मी सांगायला हे साकडं घालायला मी नातमस्को बघ खऱ्या अर्थाने राज्यात महानगरपालिका पार पडत आहे पंधराला मतदान देखील होते परंतु काही ठिकाणी वेगवेगळ्या युत्या पाहायला मिळत आहे खऱ्याने मुंबईमध्ये उद्धव ठाकरे लढताना दिसत आहे पुण्यामध्ये दोन्ही पवार कुटुंबीय एकत्र आलेली पवार आहे कसं पाहता एकत्र हे बघा ह्या यांना सामान्य माणसाचं काही देणं घेणं नाही राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले आलेत कारण मुंबई जर हातनं गेली तर यांचं राजकारण संपलं भाजपला वाटतंय की चौऱ्याहत्तर हजार कोटीची मुंबई महानगरपालिका आपल्या हातात जर आली तर विरोधक संपला अजितदादाला वाटतंय की पिंपरी चिंचवड नऊ हजार कोटीची महानगरपालिका मला पाहिजे आणि भाजपला वाटतंय की तेरा हजार कोटीची पुणे महानगरपालिका आम्हाला पाहिजे काय पडलंय व सामान्य माणसाचं देणं घेणं एका यांना दिनदलितांचं देणं घेणं आहे एका स्लम्सचं देणं घेणं आहे एका झोपडपट्ट्यामधल्या रस्त्यांचं आरोग्याच्या सुविधांचं देणं घेणं आहे अरे एकही माणूस सामान्य कुटुंबावर बोलायला तयार नाही सामान्य जनतेच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही दादानं बोलावर लांडगेवर लांडगेनं बोलावर दादांवर मोहोळांनी बोलावं दादावर दादानी बोलावर मोहोळावर आणि हे सगळे सत्य एका एकमेकाच्या मांडीला मांडी लावून म्हणजे देवाभाऊ मुख्यमंत्री आणि आजी दादा उपमुख्यमंत्री वारे आणि आम्हाला तुम्ही चित्या बनवायला लागलाय काय चाललंय नक्की तुम्ही तिथं सत्या द्या ना राजीनामा दादा तुम्हाला भाजपवर टीका करायची द्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा अरे सत्तेची फळं भोगता तुम्ही आणि तुम्ही इथं येऊन एकमेकावर टीका ही नुरा कुस्ती यांनी ठरवलंय की तू माझ्यावर बोल मी तुझ्यावर बोलतो तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो हे मिली बघत आहे सामान्य माणसाचं देणं घेणं कुणाला आहे त्यामुळं महाराष्ट्रात काय चाललंय कुणाला काही कळत नाही बघा काँग्रेसची युती वंचित बरोबर काँग्रेसची युती राष्ट्रवादीबरोबर श शरद पवारांबरोबर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची युती राष्ट्रवादी बरोबर अजितदादांची युती भाजपाबरोबर भाजपाची युती एकनाथ शिंदेबरोबर पुन्हा या सगळ्यांची युती अरे उद्धव ठाकरेंबरोबर पण युती आहे इथं अजितदादा आणि शरद पवारांच्या पक्षाची युती पुण्यामध्ये आणि तिथं शरद पवार आणि ठाकरेंची युती आहे काय चाललंय वंचित सुद्धा यात सामील आहे वंचितची काँग्रेस बरोबर आहे काँग्रेसची राष्ट्रवादी बरोबर आहे पुन्हा शेकापची भाजप बरोबर युती आहे युतीय कोण विरोधात कोणतरी विरोधकाची भूमिका गाजवा कुणीतरी रस्त्यावरती या बेताल सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवा सगळे सत्तेच्या सावलीला आणि गोरगरीब जनता मात्र बाजूला आहे इथं तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत मताला तुम्ही लाख मोलाचं मत पैशाला विकू नका तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्या तुमच्या शहरातल्या समस्या सोडवायच्या असतील तर चांगल्या माणसाला मतदान करा आता कुणाला काय वाटेल कुणाला काय वाटेल मतदान पैशावर विकत घेणारी मंडळी इथं जन्माला आलेली आहेत खूप वाईट वाटतं मी मस्कोबाला दर्शन ही परिस्थिती उद्भवायचं कारण असं आहे की राजकारणाचा झालेला चोथा आणि सामान्य माणसानं आपली भूमिका जबाबदारी कुठेतरी विसरलेलं दिसतोय सामान्य माणूस सामान्य माणसानं बारामतीमधल्या आमच्या दा संगमित्रा चौधरीला ज्या पद्धतीनं निवडून दिलं कुणी निवडून दिलं साहेब माहिती आहे अजित दादा दादा माणूस महाराष्ट्राचा पण दादाच्या घरात पराभूत करायचं काम संगमित्रा चौधरीने एका दलिताच्या पोरीनं एका सामान्य कार्यकर्त्याच्या पोरीनं विजयी तिथं मिळवून दिला कुणी मतदान केलं पथारीवाल्यानी हातगाडीवाल्यानं कुणी मतदान केलं संगमित्राला ज्याला झोपडी आहे एका झोपडीमध्ये दहा दहा माणसं राहत आहेत दहा बाय दहाच्या घरामध्ये या म्हणजे सामान्य माणूस जागृत पण आहे एका बाजूला असंही म्हणावं लागतं पण जे काही पुढारी आहेत जे काय पैशावरती मॅन मनी मसल अगोदर म्हणायचे मॅन मनी मसलवरती निवडणुका जिंकतात आता मॅन मनी मसल बरोबर आता खोटे दाखले काढलेले आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची खरं शोकांती का कारण कोण विरोधात आहे कोण सत्तेत आहे आणि कोणाची कोणाबरोबर येते आणि कोण कुठल्या पक्षात आहे हे सामान्य माणसाला कळेन असं झालंय उमगेन असं झालंय हे वास्तव आहे महाराष्ट्राच्या राजकारण जिल्हा परिषदेमध्ये काय जिल्हा परिषदांच्या निवडणुकामध्ये आम्ही ओबीसी बांधवांना एकत्रित करू आमच्यातल्या शेतकरी गोरगरीब मराठा समाजाच्या तरुणांना आम्ही बरोबर घेऊ कारण गावगाडा आमचा आहे गावातल्या ग्रामदैवताची यात्रा आम्ही एकत्रित करतो गावातल्या सुखदुःखामध्ये आम्ही एकत्रित सामील होतो वाट लावली महाराष्ट्राची ती फक्त कारखानदारांनी आणि कारखानदारांच्या नेत्यांनी नेहमी ज्यांना मंत्रिपदं हवी असतात नेहमी ज्यांना अर्थमंत्रीपद हवं असतं त्या लोकांनी महाराष्ट्राचा पूर्ण बट्ट्याबोळ केलेला आहे पालापाचोळा केलेला आहे आणि सामान्य जनतेला मात्र सामान्य जनतेची फरफट करत हे पुढं घेऊन चाललेले आहे काय आव्हान कर मी आव्हान असं करेन सर्वसामान्य माणसांनी आता विरोधकाची भूमिका निभावली पाहिजे सर्वसामान्य माणसांनी कारण विरोध विरोधक हा महाराष्ट्रातला सत्ताधाऱ्यांनी संपवलेला आहे एक जर विरोधक बोलायला लागला तर त्याला त्याचा पक्ष प्रवेश केला जातो मूळ भाजपची माणसं आता अक्षरशः मेटाकुटीला आलेले संपलेले आहेत भाजप म्हणायचं शत प्रतिशत भाजपा आता भाजपनं राष्ट्रवादी आणि काँग्रेस युक्त भाजपा बनवण्याचा विडा उचललेला आहे आणि आत्ता भाजपतर्फे निवडणुका लढणारे सगळे काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले आहेत